सांगते समर्थ फाउंडेशनची. हो. मानेनी संपर्क साधला विमल बाईशी. विचार न करता बॅग भरली कोल्हापूरची, बॅग भरली कोल्हापूरची. हो. जी, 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 म्हणा, म्हणा, म्हणा. एक समर्थ फाउंडेशन आणि पाच अभियान, ऐका सांगते कहाणी र, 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 जी, जी रामाजी, जी, जी, जी. नशामुक्ती आणि मधुमेह मुक्तीचा विडा उचलते शिक्षकांच्या साक्षीने. रोज रोज मी होम व्हिजिट करीन नशा अभियानाची. नशामुक्त आणि मधुमेह मुक्त करीन हा विडा उचलते साक्षीने. हो.
सगळी वही त्यांनाच भरले वाटतं.
जी र र र, जी रामा जी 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 जी. एक अशा पद्धतीचे मी गाणे तयार करते.
करा, करा मॅडम.
फाउंडेशन, टीचर आणि आपण घेतलेल्या शिक्षणावर मी एक असंच एक गाणं तयार करणार आहे. तुम्ही म्हणाल त्या चालीवर करणार आहे. आणि इथला उत्साह आपल्याला समाजात दाखवायचा आहे. आणि मी नशामुक्ती आणि मधुमेह मुक्ती, कारण का मी इतके शिबिर अटेंड केले पण मधुमेह मुक्तीचं नाही केलं, कारण का विलाजाचं केलेलं आहे की इथं असे विलाज केले जातील, तुमची तपासणी केली जातील. पण मी इथं शिकले तर मी या सर्वांचे आभारी आहे आणि समर्थ फाउंडेशनची ऋणी आहे की आज मला संधी मिळाली समाजात कार्य करायची, मला कुटुंब सुरक्षित करायची मला संधी मिळाली. त्याबद्दल मी सर्वांची या शिक्षक प्रणितीचे आभारी आहे. Thank you so much.